नमस्कार मित्रांनो, कशा असास? मजेत असास ना? असंच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमचा स्वागत असा आपल्या Kokan Ek Swarg या यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तर मित्रांनो, मी आता इलय आमच्या बोधवाडीत कोपऱ्याकडे आणि कोपऱ्याकडे इले आणि तुमका एक वस्तू दाखव, गोष्ट दाखवतोय. तर मित्रांनो, चला तुमका एक दाखवतोय. तर मित्रांनो, ह्यो तुमका खड्डो दिसता ना, तो ह्यो खड्डो बी एस एन एलच्या टॉवरसाठी खणलेलो होतो आणि ह्यो आठ फूट तरी खड्डो खोला, म्हणजे दीड पुरुष ह्यो खड्डो खोला. ह्याच्यात जर कोण पडलो तर तो फुगान वर इल्याशिवाय राहतलो नाही. तुम्ही बघू शकतास बघा, बघू गेला तर स्विमिंग पूलच झाला. कसलो खोल हा तो बघा तुम्ही. बी एस एन एलच्या टॉवरसाठी ह्यो खणलेलो होतो. ती बघा ते माती. आणि आता कसलो खोल झालो हा तो बघा. त्या दिवशी अशात रेडो पडलेलो तो कसो कसो आम्ही काढलो, मामान आणि माझ्या काढले ते का कसो कसो कसलो हातो बघा खोल. एवढं एवढ्यासाठीच ब्लॉग बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.